अ, ची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि जे लॉंग डिस्टन्स जे ट्रॅव्हल ते या रस्त्यावर जे वाघोली खराडी नाकापासून पेरणी फाटा आणि पुढे या रस्त्यावर आम वाहतूक बंद करण्यात येईल आणि ऑल्टरनेट रूट्स याच्या विषयी डिटेल प्रेस कॉन्फरन्स व पुणे शहर वाहतूक पोलीस दलांकडून ऑलरेडी निर्मित करण्यात आलेली आहे. त्याचे एक व्हिडिओ पण पार्किंग स्पेसेसची आणि ऑल्टरनेट रूट्सची विस्तृतरित्याने देण्यात आलेली आहे. मला विश्वास आहे की जे सर्व पोलीस दल आणि प्रशासनाकडून करण्यात आलेली तयारी आणि सर्व संघटनांकडून मिळत असलेले चांगली प्रतिसाद आणि एक चांगली समन्वयामुळे सर्व हे अ, बंदोबस्त शांततेत पार पडेल. एकतीस डिसेंबर अ, ला न्यू इयर ईव्ह अनुषंगाने सर्व बंदोबस्त उपाययोजना करण्यात आलेली आहे. विशेष करून रात्रीचे वेळी जे जमाव असलेले ठिकाण आहे, ज्यामध्ये एफ सी रोड असतील, एम जी रोड असतील, चांदणी चौक, नल स्टॉप किंवा वेगवेगळे हडपसर, अमानोरा परिसर, जे काही स्पॉट्स आहेत जिथे गर्दी जास्ती राहतात, त्या ठिकाणी योग्य बंदोबस्त आणि मोबाईल सर्व्हिलन्स व्हेकल्स आणि ड्रोन पेट्रोलिंग अशा प्रकारची उपाययोजना करण्यात आलेली आहे. ड्रंकन ड्राईव्ह ऑलरेडी चोवीस डिसेंबर पासून अत्यंत इंटेन्सिव्ह सुरू करण्यात आलेली आहे. पूर्ण वर्षात आमचे ड्रंकन ड्राईव्ह इंटेन्सिव्ह सुरू आहे. आता या वर्षी अंदाजन सहा हजार पाचशे केसेस ड्रंकन ड्रायव्हिंगचे ऑलरेडी झालेली आहे, जे मागच्या वर्षीचे अ, तुलनेत आणि दोन हजार तेवीस पेक्षा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाढ आहे. तरी पण आता चोवीस डिसेंबर पासून ते कारवाईमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अंदाजन मिनिमम वीस स्पॉट्स डेली लेवलवर ड्रंकन ड्रायव्हिंगचे चालू असते. एकतीस डिसेंबरला अंदाजन चाळीस आणखी म्हणजे साठ ड्रंकन ड्राईव्हचे स्पॉट्स शहरात वेगवेगळ्या भागात लावण्यात येणार आहे. आमचे ड्रंकन ड्रायव्हिंग वर झिरो टॉलरन्स आहे, झिरो टॉलरन्स ची भूमिका आहे. आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणताही परिस्थितीत ड्रंकन ड्राईव्ह करू नये. बार्स आणि पब्स आणि सर्व अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंटचे मॅनेजमेंटला आमची आवाहन राहील की त्यांनी कोणी ड्रंक दारू पिऊन वाहन चालवणार नाही, यासाठी आवश्यक उपाययोजना त्यांच्या स्तरावर पण व्हावी. अ, एकंदरीत एकतीस डिसेंबरसाठी कायदा सुव्यवस्था किंवा फेटॅलिटी किंवा ऍक्सिडेंट होणार नाही यासाठी पूर्ण उपाययोजना अ, पुणे शहर पोलीस दल कडून सुरू आहे.
इलेक्शन्स जे महानगरपालिकाचे इलेक्शन्सची प्रक्रिया सुरू आहे, त्यामध्ये जे जे काही प्रतिबंधक उपाययोजना की कोणत्याही प्रकारचे गुन्हेगारी ज्याचे राजकीय दृष्टिकोनातून होणारे गुन्हे किंवा कायदा सुव्यवस्था अशा काही घटना होता कामा नये, यासाठी एक विस्तृत उपाययोजना करण्यात येत आहे. आर्म्स डिपॉझिटचे असो किंवा एनबीडब्ल्यू वॉरंटची तामील असो किंवा योग्य कलमांतर्गत प्रतिबंधक कारवाई असो, या सर्व दृष्टिकोनातून कारवाई सुरू आहे. सर्व जे क्रिमिनल एलिमेंट्सचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या निवडणूक प्रक्रियामध्ये सहभाग राहणार नाही किंवा कोणाकडूनही दबाव तंत्रचे वापर होणार नाही, यासाठी सर्व प्रकारची असेसमेंट्स कडून आवश्यक उपाययोजना सुरू करण्यात आलेली आहे. कोणताही व्यक्ती क्राईम किंवा क्रिमिनल्सला ग्लोरीफाय करण्याची घटना किंवा प्रयत्न होता कामा नये, यासाठी पण विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. जे काही क्रिमिनल एलिमेंट्स स्वतः उभे राहणार आहे किंवा त्याचे नातेवाईक उभे राहणार आहे, त्यांच्यावर विशेष पथक गठीत करण्यात आली आहे, ज्यामध्ये स्थानिक पातळीचे पोलीस स्टेशन आणि झोनल डीसीपीचे पथक तसेच क्राईम ब्रांचची पथक अशा प्रकारचे गैर रेकॉर्डवर असलेले लोक लोक जे हे प्रक्रियामध्ये सामील होत आहेत त्यांचे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दबाव मतदातावर किंवा त्या आम नागरिकांवर राहणार नाही, यासाठी आम्ही उपाययोजना विस्तृतरित्याने केलेली आहे.